shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे तेरा जानेवारी, वार सोमवार आणि आज आलेली आहे भोगी. तर आज भोगी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत अतिशय खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण आपले जे काही भोग असतात त्या दिवशी आपण भोगीच्या दिवशी जर असे काही छोटे मोठे उपाय सेवा केला तर ते आपले भोग जे वाईट भोग असतात तर ते नष्ट होतात. त्यासाठी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहे आणि उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. तर असे कोणते उपाय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपल्याला उंबरठ्यावरती संध्याकाळी काही महत्त्वाच्या वस्तू जाळायच्या आहे आणि त्या वस्तू अतिशय प्रभावशाली वस्तू आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होत जातो. तर आपल्याला अशा कोणत्या वस्तू जाळायच्या आहे ते चा तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भोगीचा सण हा जुनी नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा आणि नवीन सुरुवात करण्याचा दिवस आहे. आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या या खास काही विधीतून आपण आपल्या घरातील ऊर्जांना शुद्ध करण्यासोबत माता लक्ष्मीचं स्वागत करू शकतो. तर उंबरठ्यावर संध्याकाळच्या वेळी कोणत्या वस्तू जाळाव्या आणि त्या का इतक्या का महत्त्वाच्या आहेत, त्या वस्तू जाळण्याची योग्य पद्धत काय काय आहे, त्या कशा पद्धतीने आपल्याला जाळायच्या आहे आणि कोणत्या वेळेमध्ये जाळायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता बऱ्याच वेळा आपण आयुष्यामध्ये खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्याला काही वेळा घरामध्ये आपल्याला कोणत्या व्यवसायामध्ये किंवा आपली प्रगती होत नाही किंवा आपल्याला आर्थिक अडीअडचणींचा सामना करावा लागतो, काही संकटांना तोंड द्यावं लागतं किंवा आपल्याला आपण कितीही काही कष्ट मेहनत करतो परंतु आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही, आपली प्रगती होत नाही. त्यामुळे आपल्याला अशा काही छोटे मोठे उपाय जर आपण अशा विशिष्ट तिथीला केले तर आपल्याला त्याचं पुण्यफळ नक्कीच प्राप्त होतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत जातो. जेवढी सकारात्मकता आपल्या घरामध्ये असेल तेवढे कामं आपले कोणतेही फास्ट होत जातात. त्यामुळे आपल्याला अशा ठराविक तिथीला अशा विशेष महत्त्वाच्या दिवशी आपण जर काही छोटे मोठे उपाय केले, सेवा केल्या तर कोणताही उपाय सेवा मनापासून केली तर आपल्याला त्या सेवेचा फायदा हा होतोच होतो. तर बघा, भोगीच्या दिवसाचं महत्त्व. भोगी हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा साजरा केला जातो हा सण. भोगी हा शब्द संस्कृतमधील भोग या शब्दावरून आला आहे. त्याचा अर्थ आहे आनंद, समाधान आणि जीवनाचे भोग. भोगीच्या उत्सवामध्ये शरीर, मन आणि वातावरणातून नकारात्मक ऊर्जा दूर करण्या करण्यावर भर दिला जातो. भारतीय परंपरेनुसार भोगीच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावरती काही विशिष्ट वस्तू जाळणं एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. यामुळे घरात पैशांचा संचार हो वाढत जातो, नातेसंबंधांना बळकट मिळ येते, म्हणजे आपले नाते हे बळकट होत जाते आणि आरोग्य देखील आपलं सुधा सुधारतं. पण का कारण उंबरठा हा घरात ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो. त्याच ठिकाणी शुद्धीकरण झाल्यास नकारात्मकता आत घरामध्ये येत नाही, ती प्रवेश करत नाही आणि आर्थिक भर भरभराटीला निमंत्रण मिळतं. उंबरठ्यावर जाळायच्या वस्तूंचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजेच उंबरठ्यावर वस्तू जाळण्याचा धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अत्यंत रंजक आहे. धार्मिक दृष्टिकोन प्राचीन काळापासूनच आगीला पवित्र मानलं गेलं आहे. अग्निदेव म्हणजे शुद्धीकरणाचं प्रतीक आणि वस्तू जाळल्यामुळे देवांना प्रसन्न करून घराची शुद्धी होते. त्याचबरोबर सन्मंगल सुरू होतं. वैज्ञानिक दृष्टिकोन, ज्या वस्तू जाळल्या जातात त्यामधून विशिष्ट औषधी गुण असलेल्या धुरांची जी उत्पत्ती होते, जी आजू आजूबाजूच्या वातावरणातील नकारात्मक सूक्ष्मजीवांना नष्ट करते. तर आता आपल्याला पहिली वस्तू म्हणजे तांदूळ. तांदूळ आपल्याला तांदूळाचा पेंड, तर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तो प्रसाद स्वरूप आपल्याला तांदूळ हे शुभ प्रसाद मानला जातो. भोगीच्या दिवसात तांदूळा तांदूळ जाळणं म्हणजे जुन्या अडचणींना दूर करून त्या जोडीला नवीन शुभतेचं स्वागत करणं आहे. तांदूळाचा धूर आणि धूर माती आणि घरातील नकारात्मक ऊर्जेसाठी औषधी आहे. तर आता हे तांदूळ आपल्याला कशासोबत जाळायचे आहे, तर हे तांदूळ आता ज्यांना शक्य असेल, विस्तव असेल त्यांनी विस्तवामध्ये थोडेसे टाकायचे आहे आणि आपल्याला त्याचा धूर करायचा आहे. आता आपण शहरी भागामध्ये राहतो तर आपल्याला विस्तव, चुलीमधला विस्तव तर भेटणं शक्य नाही, तर आपल्याला हे तांदूळ आपल्याला कापुरासोबत जाळायचे आहे. तर थोडासे थोडेसे अखंड तांदूळ आपल्याला मात्र इथे घ्यायचे आहे. तर हे एखाद्या मातीच्या पंतीमध्ये किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती जाळायचे आहे. थोडे अखंड अक्षदा घ्यायच्या, त्यावरती आपल्याला भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. शक्यतो तो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी देखील चालणार आहे, परंतु प्रयत्न करा की हा कापूर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळेल. नाहीच मिळाला तर तुम्ही हा घेऊ शकता. त्यासोबत आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. सोबतच आपल्या दरवाजामध्ये एक दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि तिथे आपल्याला हा तांदूळ आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि जय माता लक्ष्मी या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या दरवाजामध्ये आतल्या साईडनं हे फिरवायचं आहे, म्हणजे आत आपल्याला असा तो धूर लोटायचा आहे आपल्या घरामध्ये. त्यानंतर बाहेर लोटायचा आहे. जी काय आपल्या घरामधील निगेटिव्ह ऊर्जा आहे ती बाहेर निघून जाईल. आपल्या अंगणामध्ये आपला ओरा जो काही निगेटिव्ह झालेला आहे तर तो पॉझिटिव्ह होईल आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात नांदेल. तर तांदूळाचा धूर माती आणि घरातील नकारात्मक ऊर्जेसाठी औषधी आहे. आर्थिक संकट दूर करण्यास मदत होते या धुरामुळे. धुरामध्ये सूक्ष्म औषधी घटक असतात ज्यामुळे वातावरण संक्रमित होतं. आता दुसरी वस्तू म्हणजे तीळ आणि गूळ. तीळ आणि गूळ हा मकर संक्रांतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ घटक मानला जातो. भोगीच्या दिवशी उंबरठ्यावरती तिळगुळ जाळल्याने घरात शांतता, प्रेम आणि ऐश्वर्य नांदतं. तिळगुळाचा फा तिळगुळ जाळण्याचा काय फायदा फायदा आहे बघा, त्यापासून आपल्याला काय लाभ होतात. तर तिळगुळाचा धूर हा विशेष करून शांती आणि प्रेम जागृत करतो. वासु वास्तुदोषाचे परिणाम कमी होतात. गुळ म्हणजे गोडवा आणि तीळ म्हणजे सहकार्य. हे नाते घरातील नकारात्मक ऊर्जेला दूर करतं. तर आता तिसरी वस्तू म्हणजे कडुनिंबाचं कडुनिंब. तर कडुनिंबाच्या धुरामध्ये वातावरणातील विषारी पदार्थ शुद्ध करण्याचं काम आहे. संक्रांतीच्या हंगामातील आजारापासून बचाव होतो. घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होतं. आणि उंबरठ्यावरती आता या वस्तू तुम्हाला कशा पद्धती, तर खास आपल्याला एक लोखंडीत अथवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या पात्राला आपल्याला आपण ज्या पंतीमध्ये या वस्तू जाळणार आहोत त्या व भांड्याला आपल्याला त्या वस्तूला पंतीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. मनोभावे आपल्याला मनामध्ये जप करत राहायचं आहे आणि नंतर आपण या मी सांगितलेल्या वस्तू तुम्हाला जाळायचं आहे. ज्यांना या वस्तू शक्य झालं नाही त्यांनी थोडासा दालचीन, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, कारण आज पौर्णिमा आहे. तर आपल्याला थोडासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन वेलची आणि का कापुराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि हा एक तेजपान घ्यायचा आहे आवर्जून त्यामध्ये. आणि हा ह्या आपल्याला वस्तू आपल्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहे. सोबतच उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये देखील आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहे. तर आता ह्या वस्तू जाळताना तुम्हाला खास विशेष आणि महत्त्वाचा एक मंत्र तुम्हाला ज्यांना शक्य आहे त्यांनी अकरा वेळा बोला, ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळा बोलला तरी देखील चालणार आहे. परंतु आपल्याला पाच वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचाच आहे, पठण करायचाच आहे. आपण जेव्हा नामस्मरण करतो त्यावेळी आपण जेव्हा ह्या वस्तू सर्व आता त्या पंतीमध्ये टाकणार आहोत आणि माचीसची काडी ला म्हणजे त्या लावणार आहोत, प्रज्वलित करणार आहोत, त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे तर हा एक मंत्र मी तुम्हाला सांगते, तर तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अगदी सोपा आहे. तर बघा, ओम अग्नेय स्वाहा. परत एकदा सांगते मंत्र, ओम आग्नेय स्वाहा, ओम अग्नेय स्वाहा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अकरा वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा किंवा सात वेळा म्हणा किंवा एकवीस वेळा म्हणा. तर असं तुम्हाला त्या ते आपण प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा अकरा वेळा मंत्र पठण करायचा आहे. आणि अशा पद्धतीने या सांगितल्याप्रमाणे वस्तू तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती जाळायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जावा. थोडेफार व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करत जावा आणि उपायांचा, सेवेचा फायदा घ्या. आणि मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये दुःख अडीअडचणी असतील तर त्या सर्व दूर हो आणि सर्वांना एक आनंदी जीवन सुखमय प्राप्त हो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth.